नमस्कार मंडळी, सारिकाच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. घरात 4-5 वस्तू अगदी संपत आलेल्या. मिस्टरांना म्हटलं आणून द्या, तर म्हटले चल डीमार्टला जाऊ, काय पाहिजे ते घे तिकडं. आणि मग काय, डीमार्ट आणि शॉपिंग म्हटलं की बायकांचा आवडीचा विषय. पटकन रेडी होऊन आम्ही निघालो डीमार्टला जाण्यासाठी. आणि मग जाता जाता रस्त्यात आम्हाला दिसला शिवरायांचा पुतळा. मग प्रणाम करून आम्ही निघालो पुढे. मंडळी, या ब्लॉगमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे डीमार्टमध्ये खरेदी करावी की नाही करावी, करावी तर का करावी, नाही करावी तर का नाही करावी, फायदे, तोटे आणि माझा वैयक्तिक अनुभव. चला आता आपण पोहोचलो डीमार्ट जवळ. डीमार्ट मस्त सजवलेलं आहे. दसरा दिवाळीचे दिवस चालू आहे. आम्ही पार्किंगला गाडी पार्क केली आणि निघालो डीमार्टकडे. ट्रॉली दिसली मध्ये, ट्रॉली घेतली, अगस्त्यला बसवलं ट्रॉलीमध्ये. लहान मुलांना खूप भारी वाटतं बरं का ट्रॉलीत बसायला. चला आलो आता आपण एंट्री गेट जवळ, पण तिथं लेडीजला चेक करायला कोणीच अवेलेबल नव्हतं. मग मी निघाले डायरेक्टच. आत गेले गेले तेलाचे डबे दिसले वेगवेगळ्या ब्रँडचे, सफोला, जेमिनी, फॉर्च्यून, बरेच ब्रँड होते तिथं. पुढे गेलो की लगेच आम्हाला रेडीमेड वाती दिसल्या. दिवाळी सुरू झाल्याचा फील आला. मग लगेच बिस्किटाची लाईन सुरू झाली. मस्त बिस्किटावर ऑफर्स चालू होत्या, 45 रुपये ऑफ वगैरे वगैरे काय काय. आता सुरुवातीला गेले गेले बिस्किट वगैरे काबर लावलेले असतात रॅकमध्ये, याची पॉलिसी सांगते बरं का मी डीमार्टवाल्यांची. म्हणजे ना आपली ट्रॉली रिकामी असते, आपण काहीच खरेदी केलेलं नसतं आणि मग आपण काहीच बजेट वगैरेचा डोक्यात विचार नसतो, आपण पटकन घेतो एखादा पुडा आणि टाकतो आपल्या ट्रॉलीमध्ये. तसंच मी भळभळले आणि एक पुडा टाकलाय बरं का ऑफर बघून. आता पुढं आम्हाला डीमार्टमधलं मोठं फ्रीज दिसलं, त्यात दही, दूध, तूप, बटर, लोणी बरंच काय काय होतं. आणि पुढं आलो की आम्हाला ड्रायफ्रुट्स वगैरे पण दिसले, त्यातही मोठ्या ऑफर्स चालू होत्या. आता मोठे मोठे कंटेनर दिसले, साखर, बेसन, पोहे, रवा, तू असं सगळं होतं. आता या सगळ्या गरजेच्या वस्तू घ्याव्याच लागतात आणि लोकल दुकानापेक्षा आपल्याला बऱ्याच ऑफर्सही मिळतात त्यावरती. आता तुम्ही बघितलं असेल ताई लिस्ट घेऊन फिरती, हुशार आहे बरं का ती. लोक डीमार्टमध्ये येतात कारण सगळं एकाच ठिकाणी आपल्याला कमी भावात मिळतं. दैनंदिन वस्तूंपासून आपल्याला सगळं म्हणजे घरात लागणाऱ्या सगळ्याच वस्तू आपल्याला डीमार्टमध्ये मिळतात. जसं की किराणा, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, स्टेशनरी, कपडे, भांडे, शोच्या वस्तू हे सर्व आपल्याला एकाच छताखाली मिळतं. ते वेगवेगळ्या प्रकारचे डाळी, कडधान्य, गहू, तांदूळ, ज्वारी आपल्याला पॅकिंग किंवा लूज दोन्हीमध्ये मिळतात आपल्या चॉईसनुसार. जर लूजमध्ये घेतलं तर त्यांचे माणसंसुद्धा असतात आपल्याला पॅकिंग करून द्यायला, आपल्याला पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये. स्पेशल मसाल्याचं सेक्शनसुद्धा होतं, त्याच्यात पण बऱ्याच ऑफर चालू होत्या. आता तेलाचंही तिकडं स्पेशल सेक्शन आहे. आता तेलात आपण 1 लिटर पॅक, can किंवा डबाही घेऊ शकतो. आता त्यातही आपल्याला इथं बऱ्याच ऑफर चालू होत्या. म्हणजे 148 रुपयामध्ये आपल्याला 175 MRP असलेलं पॅक वगैरे असं बरंच काय काय दिसलं. त्यात अगस्त्य पळाला बघा भाजीपाल्याच्या सेक्शनकडं आणि वांगे घे म्हणत होता मला. भाजीपाल्याचं सेक्शनही असतं बरं का आता डीमार्टमध्ये. आणि आता इथं पापड, लोणचं वगैरे याचंही वेगळं एक सेक्शन आहे. आता मी दावतचे इथं तांदूळ घेतले आहेत बघा, बिर्याणीसाठी लागतात नेहमीच. आणि आंबारी मसाला वगैरे बरंच काय काय होतं इथं. मॅगीचे पण वेगवेगळ्या ब्रँडमधल्या मॅगी होत्या, त्यावरती पण ऑफर्स चालू होत्या. अगस्त्यचं वेगळंच काहीतरी चालू होतं, डबे घेऊ घेऊ पळत होता आणि हातातून घेतला की एकदम रडायला लागत होता. मग त्याला नादी लावण्यासाठी मी त्याला चॉकलेट सेक्शनकडे घेऊन गेले आणि एक चॉकलेट त्याच्या हातात देऊन त्याला नादी लावलं. इथे चॉकलेटचं स्पेशल सेक्शन होतं बघा, त्याच्यामध्ये बरेच वेगवेगळे ब्रँड्सचे चॉकलेट आणि कोल्ड्रिंक्स ऑफरसोबत चालू होते. नंतर आम्ही अगस्त्यला ट्रॉलीमध्ये टाकलं, रडू लागला होता नुसता ट्रॉलीत बसायचं नाही म्हणून. बघा दिवाळी आल्याचा फील आला बरं का, मोती साबण दिसला. नंतर आम्ही कोलगेट वगैरे घेतला आणि पुढे गेलो. नंतर मग मला विक्स वगैरे दिसलं, मग मी घेतलं एक अगस्त्यसाठी. म्हटलं आता थंडीचे दिवस सुरू झाले तर कधी पण गरज पडू शकते. आणि झेंडू बाम वगैरे पण दिसला, तोही घेतला मग मी.
एक संतूरचा हँडवॉश घेतलं, मस्त वास येतो बरं का संतूरच्या हँडवॉशचा. नंतर मग आम्हाला शॅम्पू, फेसवॉश, परफ्यूम वगैरे दिसले. मस्त बाय वन गेट वनच्या ऑफर चालू होत्या त्यावरती, पण घरी ऑलरेडी असल्यामुळे मी काही घेतलं नाही ते. पण परफ्यूम सेक्शनमध्ये गेल्यावर ट्रायलसाठी ठेवलेल्या बॉटलमधून स्प्रे करून उगाच किडे करायचे म्हणून आम्ही थोडा टाईमपास केला. आणि आमचा अगस्त्य पण त्याच्यामध्ये बरं का, मला दे मला दे नुसता म्हणत होता आणि बॉटल ओढायचा प्रयत्न करत होता आणि नाही दिलं की रडायचं बरं का. पुढं आम्ही मग बॉडी लोशनच्या सेक्शनमध्ये गेलो. तिथं मग मला ना बॉडी लोशन्स वेगवेगळ्या ब्रँडचे दिसले, पण मला आहे ना खरंच सेन्सिटिव्ह स्किनमुळे आहे ना निवियाचंच बॉडी लोशन सहन होतं, मग मी तेच घेत असते नेहमी. दुसरं घेतलं की माझ्या स्किनला रिॲक्शन होतं. Dmartची ना मला एक गोष्ट खूप आवडते, म्हणजे ना सगळं शिस्तबद्ध पद्धतीनं ठेवलेलं असतं बघा, रॅक्समध्ये व्यवस्थित लावलेलं असतं, टॅक्स वगैरे लावलेले असतात आणि नसलं ना काही तर तिथले स्टाफ पण मस्त हेल्पफुल असतो, आपल्याला पटकन जे पाहिजे ते सांगतो कुठे काय वगैरे, आणि आपल्याला घ्यायला पण सोपं पडतं काय घ्यायचं काय नाही वगैरे. चला मी एक मेहंदीची पुडी घेतली इथे, डायफर वगैरे घेतलं अगस्त्यसाठी आणि ओडोनिल वगैरे पण घेतलं. आता तुम्हाला इथं दिसेल बरं का Dmartची पुन्हा एक पॉलिसी, आपल्याला ज्या नेसेसरी वस्तू असतात ना त्या सर्वात शेवटच्या सेक्शनमध्ये लावलेल्या असतात, कारण त्यांना माहीत असतं इथं खरेदी यांना करावीच लागणार आहे आणि ही खरेदी ऑप्शनल नाही आहे, केल्याशिवाय मार्गच नाही आहे. तर हे सर्व सेक्शन सर्व आहे ना, म्हणजे जे बाथरूमचे प्रोडक्ट्स वगैरे किंवा भांड्याचं डिशवॉश वगैरे हे सर्व आहे ना शेवटच्या सेक्शनमध्ये लावलेलं होतं. आता इथे आम्ही बरीच खरेदी केली आणि आता आमचं जवळजवळ खालच्या सेक्शनचं सर्व खरेदी करून झालं होतं. म्हटलं आता वरच्या सेक्शनला जाऊयात आणि आम्ही निघालो आता लिफ्टकडे. पण त्याआधी मशीनचं लिक्विड राहिलं होतं घ्यायचं, ते पण पटकन घेऊन टाकलं मग मी. आणि मग आम्ही लिफ्टकडे निघालो, लिफ्टची वाट बघत बसलो. लिफ्ट आली, मग लिफ्टमध्ये आम्ही गेलो. लिफ्टमध्ये खरं तर एकच मजला होता, पण ट्रॉली घेऊन पायऱ्यानं जाणं शक्य नसतं म्हणून लिफ्टमध्ये गेलो. आता अगस्त्यला ना मस्त मित्र भेटलेत बरं का लिफ्टमध्ये, ते मस्त गप्पा वगैरे सुरू झाल्या, हाय बाय वगैरे. मग आम्ही सेकंड मजल्यावरती आलो आणि सेकंड मजल्यावर आल्यानंतर आम्हाला गेल्या गेल्या कपड्यांचं वगैरे सेक्शन दिसलं. त्याच्यामध्ये बरेच जेंट्सचे कपड्यांच्या व्हरायटीज अवेलेबल होत्या. साईडला बेडशीट वगैरे बरंच दिसत होतं आणि दिवाळीचंही शॉपिंग सुरू झाल्यामुळे दिवाळीचे बरेच प्रोडक्ट दिसले. टी शर्ट्स होते बघा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आणि त्याच्यावरती मस्त टॅक्स होते लिहिलेले की आम्ही पुणेकर वगैरे काय काय. आणि बघा अगस्त्यला पुन्हा एक नवीन मित्र भेटला बरं का, पूर्ण ट्रॉलीसोबत खेळ सुरू झाला होता. तोपर्यंत मिस्टरांचं शॉपिंग सुरू झालं होतं, मस्त टी शर्ट्स वगैरे बघू लागले होते. खूप व्हरायटीमध्ये टी शर्ट्स वगैरे अवेलेबल होते इथं. मस्त जीन्स वगैरे पण अवेलेबल होत्या आणि शर्ट्स वगैरे पण दिसत होते वेगवेगळे व्हरायटीमध्ये टी शर्ट्स वगैरे सर्वच होतं. छान, म्हणजे Dmartची काही काही प्रोडक्टची क्वालिटी खूप छान असते बरं का. आणि चपलांचं सेक्शन सुरू झाल्यानंतर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीचे शूज वगैरे बरंच व्हरायटी होत्या बघा चपलांमध्ये सुद्धा. मग लेडीजमध्ये पण बऱ्याच व्हरायटी दिसल्या आम्हाला, लहान मुलांमध्ये पण व्हरायटी होत्या मस्त चपलांच्या. त्यानंतर आम्ही निघालो मग परत दुसऱ्या सेक्शनला. तिथे मस्त नाईट ड्रेस वगैरे बरंच ट्राउझर्स वगैरे अवेलेबल होत्या बघा जेंट्ससाठी. त्याच्यावरही मस्त ऑफर्स वगैरे दिसत होत्या. लहान मुलांचे तर मस्त कपडे दिसत होते, मुलींचे तर खूप सुंदर सुंदर कपडे होते Dmartमध्ये, पण मुलांसाठी थोडे कमी व्हरायटी राहतात.
तर त्यामुळे आम्हाला अगस्त्यसाठी काही एवढं छान वाटलं नाही. आणि दिवाळी आली तर कुर्त्या वगैरे बरंच काय काय दिसलं बरं का आम्हाला तिथे. कुर्त्यासुद्धा सुंदर सुंदर कलर्समध्ये अवेलेबल होत्या तिथं. आता ना Dmartमध्ये शॉपिंग करावं की नाही मंडळी, हा महत्त्वाचा प्रश्न बरं का. तर हो, पण मी त्याचे तुम्हाला काही तोटे आणि फायदे दोन्ही सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, Dmartचं सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे स्वस्त भाव बरं का. आणि बहुतेक वस्तू सुपर मार्केटपेक्षा 5 ते 15% स्वस्त दरात आपल्याला मिळतात, कारण डीमार्ट थेट मॅन्युफॅक्चरकडून आपल्याला ते घेत असतं आणि मोठ्या प्रमाणात खरेदी करतं. त्यामुळं आपल्याला त्याच्यामध्ये बराच डिस्काउंट्स वगैरे मिळतो. त्याचनुसार आपल्याला ना तिथे जे प्रोडक्ट्स वगैरे दिसतात रॅक्समध्ये, ते रॅक्समध्ये ठेवण्यासाठी जे मॅन्युफॅक्चरर असतात ते DMartला म्हणजे एक अमाऊंट देत असतात आणि सांगतात की आमचं प्रोडक्ट तुमच्या DMartमध्ये ठेवून त्याचं म्हणजे त्याला पब्लिश करा वगैरे जे, आणि त्याची ते अमाऊंटही देत असतात. त्यामुळं बरंच कॉस्टिंग तिथं DMartला त्या मॅन्युफॅक्चररकडून मिळालेलं असतं. त्यामुळं त्यामध्ये डिस्काउंट द्यायला DMartलाही परवडतं आणि आपल्यालाही ते बऱ्याच प्रमाणात तिथं डिस्काउंट मिळतं. आता लेडीजसाठी सुद्धा कपडे अवेलेबल होते, नाईट ड्रेस, टी शर्ट्स वगैरे, कुर्ती, लेगिन आणि बरंच काय काय होतं. ट्रायल रूम पण असतात बरं का DMartमध्ये. आणि लहान मुलांसाठी खेळणे वगैरे पण होते, गॉगल्स वगैरे होते. नंतर आम्ही पुढं निघालो तर आम्हाला भांड्यांच्या सेक्शनमध्ये प्लास्टिकचे भांडे वगैरे पण दिसले, बॅगा वगैरे पण होत्या, पर्स होत्या, अजून बरंच काय काय होतं बरं का. म्हणजे बकेट्स वगैरे, बाथरूममधले पण प्रोडक्ट्स होते इथे, बकेट, स्टूल वगैरे आणि काही स्टोरेजसाठी पण मोठे मोठे कंटेनर्स वगैरे अवेलेबल होते. त्यानंतर स्टीलच्या सेक्शनमध्ये गेल्यानंतर तिथेही व्हरायटी होत्या मस्त भांड्यांच्या, छान छान प्लेट्स वगैरे, ग्लास, सगळंच म्हणजे घरात जे नेसेसरी लागतं त्या सर्वच वस्तू होत्या. इलेक्ट्रॉनिक्समध्ये पण मिक्सर, इंडक्शन स्टोव वगैरे अवेलेबल होतं, इस्त्री वगैरे. काचेच्या वस्तूही खूप छान छान होत्या बरं का इथे. म्हणजे ना DMartमध्ये तुम्हाला सर्व प्रोडक्ट्स मिळतील बरं का, डस्टबिन वगैरे आणि मॉप, झाडू असं सर्वच, परत पडदे वगैरे आपल्याला जे घरामध्ये नेसेसरी लागतं ना ते सर्वच अवेलेबल असतं DMartमध्ये. म्हणजे टॉवेल्स, बेडशीट वगैरे. चला आता आमचं शॉपिंग झालं होतं आणि आम्ही काउंटरला बिल करून आलो बरं का घरी. आता किराणा मी इथं काढून घेत आहे. मी काय काय खरेदी करून आणलं आहे ते सर्व तुम्हाला इथे दाखवत आहे. चला आता मी ना सामान इथे काढून घेते, पण तोपर्यंत ना DMartमध्ये खरेदीचे काय काय तोटे आहेत आता मी ते इथे सांगणार आहे. खरं तर ना मला थोडी शॉपिंग करायची होती, म्हणजे मी अगदी 1000 रुपयाचं बजेट घेऊन गेलेली होते, म्हणजे फक्त नेसेसरी वस्तू आणायच्या होत्या. पण तुम्ही बघू शकता इथे मी केवढा किराणा घेऊन आलेली आहे. म्हणजेच ना तिथं DMartमध्ये गेलं ना स्वस्त ऑफर्स वगैरे बघून माणसाला मोह सुटत नाही आणि आपण आहे ना ट्रॉलीमध्ये टाकतच जातो, टाकतच जातो आणि असं मोठं बिल होईपर्यंत आपल्याला ते लक्षात येत नाही. तर DMartमध्ये जाताना ना नेहमी लिस्ट करून न्यायची, जेणेकरून आपल्याला जे नेसेसरी घ्यायचं आहे तेवढंच आपण किराणा ट्रॉलीमध्ये भरतो आणि तेवढंच बिलिंग करून आपण वापस येतो आणि आपला टाईमही त्याच्यामध्ये सेव्ह होतो. आता मी ताईला त्यामुळेच हुशार म्हणले होते, कारण ती मस्त लिस्ट घेऊन किराणा भरत होती आणि मी बघा वेड्यासारखं काय काय घेऊन आले. पण घरात लागणाऱ्या सर्व वस्तू आणल्या आणि काही दिवाळीची पण खरेदी केली. आता तुम्ही बघू शकता मस्त दिवाळीसाठी मी एक साचा आणला, इथं तिथं अवेलेबल होता. तर पण त्यांचा सेट दिसला मला, 21 रुपयांमध्ये 4 पंत्या मिळाल्या, त्या घेऊन आले. आता इथे मी पावलं वगैरे पण घेतले आणि जे तेलाचे पॅकेट्स वगैरे असं म्हणजे जे नेसेसरी घरात लागणार आहे तेच आणलं.
अजून एक मंडळी, Dmartमध्ये जाताना ना नेहमी सोमवार ते गुरुवारच्या मधलाच दिवस निवडायचा, म्हणजे गर्दी कमी असते ना, आपल्याला काय घ्यायचं ते व्यवस्थित सुचतं. कारण गर्दी असली ना की आपलं डोकं चालत नाही, गर्दीत नुसतं लोटालाटी आणि आपल्याला काय घ्यायचं काय नाही घ्यायचं ते काही लक्ष लागत नाही आणि मग बऱ्याच वस्तू आपल्या राहून जातात बघा घ्यायच्या. तर त्यामुळे गर्दी टाळूनच Dmartमध्ये नेहमी जायचं. आणि शक्य नसल्यास आपण डीमार्ट रेडी ॲपवरून पण ऑनलाईन पण शॉपिंग करू शकतो बघा DMartमधली. पण आपण तिथं गेल्यानंतर आपल्याला जे बघायला मिळतं ते बघून आपण घेतो आणि शॉपिंगला फिरण्याचा थोडासा आनंद मिळतो एवढंच. तुम्ही पण माझ्यासारखं करता का? एक वस्तू आणायला जाताना असा भरपूर किराणा वगैरे घेऊन येता? असं करत जर असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. का हे फक्त माझ्यासोबतच होतं माहीत नाही. असं म्हणतात मंडळी, Dmartमध्ये ज्या वस्तू असतात त्यावरती डीमार्ट स्वतःच कधी कधी टॅक्स वगैरे लावतात चार्जेसचे आणि त्याच्यावरती भाव वगैरे कमी करून ऑफर्समध्ये आपल्याला ते दाखवतात. आता हे किती सत्य आहे मला खरं तर माहीत नाही आहे, पण हे तुम्हाला जर कळालं तर पडताळून नक्की बघा. आणि पण त्यांच्या प्रोडक्टची क्वालिटी वगैरे थोडी चांगली असते, म्हणजे दुकाना वगैरेपेक्षा जे आपण लूज वगैरे घेतो ते बऱ्यापैकी टिकतं, वाळवलेलं छान धान्य वगैरे छान वाळवलेलं वगैरे असतं. आणि बऱ्याच प्रोडक्टमध्ये त्यांची स्वतःची ब्रँडिंग पण अवेलेबल असते डीमार्ट प्रीमियम नावाने. मंडळी, 2002 पासून भारतामध्ये जवळजवळ डीमार्ट चालू आहे बघा. राधाकिशन दमानी यांनी हे DMartचं फाउंडिंग केलेलं आहे आणि 2002 साली त्यांनी मुंबई येथे पवई येथे डीमार्ट पहिलं चालू केलं होतं. आणि त्यांचं एकच उद्दिष्ट होतं की जे डेलीच्या ज्या वस्तू आहेत ते एका छताखाली लोकांना अवेलेबल व्हावा म्हणून त्यांनी हे डीमार्ट चालू केलं होतं. थोडक्यात सांगायचं झालं मंडळी तर DMartमध्ये शॉपिंग करा, पण नियोजन करून करा, म्हणजे आपलं खिशालाही चंदन लागणार नाही आणि आपलं शॉपिंगही व्यवस्थित होईल. शक्यतो विकेंडला जायचं टाळायचं, म्हणजे आपल्याला वीकडेमध्ये व्यवस्थित शॉपिंग करता येईल, काय घ्यायचं ते व्यवस्थित आपल्या लक्षात येईल आणि नेसेसरी वस्तू सर्व आपल्याला घरात आणता येतील.
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही इथून पुढे DMartला शॉपिंग करणार का नाही तेही मला नक्की सांगा. Sarika's vlogs and recipeच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या रेसिपीही नक्की वॉच करा चॅनलला जाऊन. पुन्हा भेटूया अशाच मस्त ब्लॉगसोबत. तोपर्यंत stay happy and stay healthy.